ल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगूवाडी वैभववाडी येथे क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने कृषी महाविद्यालय कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय उद्यान विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय संस्थेची ठळक वैशिष्ट्ये प्रशस्त प्रशस्त आणि सुसज्ज इमारत निसर्गरम्य परिसर ग्रंथालय व वा वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क नाईन झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय एट वन झिरो एट फोर वन सिक्स वन फाय झिरो सेवन फाय एट एट थ्री सिक्स फायू एट सेवन टू महाविद्यालयाचा पत्ता मुकाम पोस्ते सांगूवाडी तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा शिल्पकार व कन्सल्टंट यांच्या निष्काळजीपणामुळेच कोसळला आहे त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना दिले आहे असे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज येथे स्पष्ट केले पाहूया काय म्हणाले पालकमंत्री रवींद्र चव्हाण छत्रपती शिवाजी महाराजांनी फर समुद्रामध्ये अवैध असे किल्ले वसवले हो त्यांचाच पुतळा आठ महिन्यांच्या कालावधीमध्ये कोसळतो काय सांगा खरं तर आम्हाला सर्वांना माहीत आहे राजकोट हा किल्ला आणि या किल्ल्याचं केले गेलेले प्रयत्न याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत नेवी डेच्या निमित्ताने या ठिकाणी एक भूव्य असा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं म्हणणं हे नेवीच्या ऑफिसर्स आणि त्यांचे असणारं पिनिस होत सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जी, जी जागा आहे ती जागा ही प्रथमत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावावरती करणं महसूल विभागाचं ही प्रक्रिया पहिल्यांदा पूर्ण केली आणि आपल्याला माहीत आहे की आजूबाजूला हे तटबंदी जी करण्याचं काम आहे एक तटबंदी करण्याचं जे काम आहे हे काम सार्वजनिक बांधकाम परंतु हा जो पुतळा आहे हा पुतळा पूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती लावणार अशा पद्धतीचं ते म्हणत होते परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध न झाल्यामुळे तो राजकोट किल्ल्यावरती या ठिकाणी त्या संदर्भातल्या नेवीच्या जे प्रमुख अधिकारी आहेत सर्वांनी हा संदर्भातला निर्णय घेतला त्यासाठी लागणारे पैसे जे आहेत ते पैसे हे दोन लाख करोड छत्तीस हजार शासनाकडून नवीला वर्ग करण्याचं काम हे करण्यात आलं नवीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली त्याचा पुतळा उभारणी तो तुकडा कोणी उभारावा कसा उभारावा या सगळ्या गोष्टी ज्या ज्याच्या पूर्ण म्हणजे निविदापासून प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया ही नेवीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये ज्या ठिकाणी बाजूला असणाऱ्या जागेमध्ये सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी कोणती उभं करून नंतर या पुतळ्याची उभार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना मला जो प्राथमिक जो अंदाज येतो कारण कोकणातील असल्यामुळे केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे तिथली असणारी खाली हवा जी आहे या खारील हवामुळे हे स्टील जे आहे ते स्टीलला ज्या डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते आणि हे या संदर्भात सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आमच्या अधिकाऱ्यांनी संदर्भातले एक पत्र हे पत्र ऑलरेडी नेव्हीला दिलं आहे तसे म्हणजे ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे त्याचे कॉन्ट्रॅक्टर जयदीप म्हणून आहे आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसला त्यांना विजियम न्यूसेन इंजिनिअर लाखो होती याचे कक्षर कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील कोल्हापूरचे आहे आणि हे सगळं देखरेखी केली जाते आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम म्हणतं हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्कआउटवर देणं असं नव्हतं ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा की त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी म्हणून मला असं वाटतं आताच कलेक्टरशी आणि एस पी साहेबांशी मुलगा की ही सर्व जी मंडळी यामध्ये ज्यांनी या, या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकारांनी त्याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं हे नंतर करता येईल परंतु हे याला सगळ्याला जबाबदार आठ महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहे असं मला तरी पदमदर्शन वाटतं त्यामुळे सुमोतो या सगळ्यांवरती पुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे आणि मी माझे अधिकारी जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्यांना सांगितले की या सगळ्या कागदपत्रांसमोर रजिस्टर करा आणि हे केलेलं जे नृत्य जे आहे नृत्य व शोधलेलं आहे कशामुळे झालं आहे काय झालं आहे हे केंद्रीय समिती असेल नौसेनेचे अधिकारी असतील ते येतील चौकशी करतील हा भाग जरी असेल तरी आज लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुखावलेल्या आहेत म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणाऱ्यांचा जो कोणी छोटा अधिकारी आहे त्याने जी पत्र लिहिली त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हे सगळे सगळं खाऱ्या हवेमुळे ती असणारे बोल्ट ज्याला म्हणतात त्याला कुठेतरी डस्ट पकडायला सुरुवात झाली आहे त्याचा अर्थ की ती प्रक्रिया सुरू झाली आहे निदर्शनास सामान्य माणसाचं येत होतं आणि त्यांनी जाणीव पुढे हे करणं किंवा ह्या सगळ्यामध्ये अभिगितपणाचं हे काही योग्य नव्हतं आता मी घेते कुणाला दृश्य ठरवणं किंवा न ठर हे न्यायालय न्यायालयीन प्रक्रिया असू शकते परंतु जर आज हे घडलं नाही तर या तुम्हाला आम्हाला माफी कोणी देणार नाही कारण आमच्या सगळ्यांच्या तुमच्यासारख्या त्या दुखावल्या गेल्या आहेत शंकर मी या संदर्भातला नंबर वन निर्धार न्यूज मालवण